सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. बऱ्याचशा घरांमध्ये मुला मुलींच्या लग्नामध्ये खूप अडथळे येतात. मग आई वडील खूप चिंतेत असतात. कधी कुंडलीत जमत नाही, कधी मुलाला मुलगीच पसंत पडत नाही किंवा मुलीला मुलगा पसंत पडत नाही किंवा त्यांच्या घरातले व्यक्तींकडून काही ना काही विनाकारण अडथळे निर्माण होतात. म्हणजे काही ना काही कारणास्तव अगदी जमलेलं लग्नसुद्धा मोडतं. तर अशा वेळी मग आई वडील, मुलगा असो त्यांचा किंवा मुलगी, असं नाही की मुलीच्याच लग्नात प्रॉब्लेम येतात, काही वेळा मुलांच्या लग्नातसुद्धा बऱ्याचशा ठिकाणी मुलांचे लग्नसुद्धा होता होता राहून जातात. मग आई वडील खूप चिंतेत असतात, वय निघून जाणार आपल्या मुलाचं, मग चांगली मुलगी मिळेल का, किंवा मुलगी असेल चांगली लग्नाची आणि तिचं वय जर झालेलं असेल तर आई वडिलांना खूप चिंता असते. अगदी रात्री झोप येत नाही की आपल्या मुलीला लवकरात लवकर चांगला वर मिळावा, तिचं सगळं कसं चांगलं व्हावं, सोन्यासारखा संसार व्हावा, तिचा संसार फुलू दे फळू दे. प्रत्येक आईची वडिलांची हीच इच्छा असते. तर नवरात्री सुरू आहे, एक उपाय करायचा आहे लगेच 21 दिवसांच्या आत तुमचा मुलगा असो मुलगी असो त्यांचं लग्न जमणार म्हणजे जमणार. 100% खात्रीशीर उपाय सांगत आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. मुलगा असो मुलगी असो आई वडिलांनी हा उपाय करायचा आहे. आणि काही सेवासुद्धा मुलाने मुलीने या नवरात्रीत आपल्या कुलदेवीच्या सुद्धा करायचा आहे. काही वेळा काय होतं ना, आपल्या कुलदेवीच्या काही सेवा राहून जातात, मग असं लग्न कार्यात अडथळे येतात, संतान प्राप्ती होण्यास अडथळे येतात, घरात आर्थिक स्थिती नीट राहत नाही आणि नोकरी असो शिक्षण असो काही ना काही अडथळे येतात. म्हणून नवरात्र, चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्री या वर्षातून 2 वेळा तरी आपल्या कुलदेवीच्या नीट सेवा झाल्याच पाहिजे आपल्याकडून. तुम्ही बऱ्याच वर्षापासून किंवा बऱ्याच दिवसापासून कुलदेवीच्या दर्शनाला गेले नसाल तर मी म्हणेल नक्की जाऊन या. आता नवरात्री, आता गर्दी असेल, तुम्ही नंतरून गेलात तरीही चालेल. तर काय करायचं आहे, 3 तारखेपासून घटस्थापना सुरू होत आहे. तर आईने किंवा वडिलांनी हा उपाय करायचा आहे. आपल्या कुलदेवीचा, तुमच्या कुलदेवीचा कोणता वार आहे, म्हणजे मंगळवार आणि शुक्रवार हे 2 कुलदेवीचे वार असतात. रेणुका माता, सप्तशृंगी माता, तुळजा आई यांचा मंगळवार आणि महालक्ष्मी अंबाबाईचा शुक्रवार आपण उपवास करत असतो. कुलदेवीचा एक कुलस्त्रीने एकीने तरी आपल्या घरात एका व्यक्तीने उपवास करणं खूप गरजेचं असतं. आता काही कारणास्तव नाही जमलं तर मग आपल्या कुलदेवीची सेवा तरी आपल्याकडून झालीच पाहिजे.
तर आपला तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या वाराच्या दिवशी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला 5 हळकुंड घ्यायचे आहे. हळकुंड घेताना चांगले बघून घ्यायचे आहे, कीड वगैरे लागलेले हळकुंड अजिबात घेऊ नका. मुलासाठी मुलीसाठी उपाय करत असा आहात तुम्ही, आपण लाखो रुपये मुला मुलींसाठी शिक्षणासाठी लग्न कार्यासाठी खर्च करत असतो, मग त्या लेकरांच्या लग्नासाठी चांगली हळदीचे खांड घेताना चांगले बघून घ्यायचे आहे आणि एक नारळ चांगला बघून घ्यायचा आहे. शेंड्या असलेला नारळ घ्यायचा आहे चांगला बघून आणि त्या नारळाला 3-4 वेढे कलावा बांधून घ्यायचा. लाल पिवळा धागा असतो तो धागा गुंडाळून घ्यायचा. चांगले 4-5 वेढे गुंडाळले तरी काही हरकत नाही. तुम्ही घरात घटस्थापना केली असेल, मंगल कलश स्थापन केला असेल, दिवा लावलेला असेल, अखंड दिवा, तिथं बसायचं. सकाळी उपाय करा, संध्याकाळी करा, स्वच्छ होऊन घ्यायचं. आंघोळ केल्यानंतर सकाळी उपाय केला तरी चालेल, संध्याकाळी करत असाल हातपाय धुवून घ्या स्वच्छ. 4 दिवस वगैरे असाल उपाय करू नका. उपाय करताना 4 दिवस नसेल तेव्हाच करायचा आहे. वडिलांनी उपाय केला तरीही चालेल, नाही तर आईने दोघांनी मिळून केला तर अतिउत्तम. देवी आईजवळ बसायचा आहे, तो नारळ आणि त्याबरोबर 5 हळकुंड देवी आईच्या चरणी अर्पण करायचा आहे. नवस बोलायचा आहे, देवी आई माझ्या लेकराच्या, माझ्या मुलगा असो मुलगी असो, तुम्ही नाव घ्यायचं आहे, मुलगा किंवा मुली त्यांचं नाव घेऊन बोलायचं आहे देवी आईला की लग्ना कार्यातील जे काही अडथळे असू दे ते दूर होऊ दे आणि लवकरात लवकर माझ्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न जुळून येऊ दे, योग्य ठिकाणी योग्य मुलाशी किंवा योग्य मुलीशी लग्न जुळून येऊ दे. आम्ही तुझ्या दर्शनाला त्यांना जोडीने घेऊन येऊ, तुझी साडी चोळीची संपूर्ण ओटी भरू, दर्शन घेऊ लवकरात लवकर तुझं आणि तुला चांगला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवू, असा नवस आईने किंवा वडिलांनी बोलून घ्यायचा आहे देवी आईच्या चरणी. या 9 रात्रात एक मंगळवार आणि शुक्रवार या 2 दिवशी तुम्हाला हा नवस बोलून घ्यायचा आहे आणि ते नारळ आणि 5 हळकुंड देवी आईच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि नंतर ते एखाद्या लाल कपड्यात बांधून नीट ठेवून द्यायचं आहे. देवघराच्या जवळ कुठंतरी नीट ठेवून द्यायचं आहे. जेव्हा लग्न मुलीचं जमेल किंवा मुलाचं, ते नारळ आणि हळकुंड तुम्ही बाजूलाच ठेवायचं आहे. जेव्हा लग्न होईल तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं, ते नारळ आणि हळकुंड घेऊन तुम्हाला त्या जोडीला म्हणजे लग्न झाल्यानंतर जोडीला घेऊन तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे. तिथं साडी चोळी तुम्हाला जी ओटी घ्यायची आहे ती घ्यायची, नैवेद्य घ्यायचा गोडाधोडाचा. तुम्ही देवी आईला पुरणाचा नैवेद्य दाखवत असाल तर साद्र संगीत पुरणाचा नैवेद्य बरोबर घ्यायचा. तिथं कोणी करून देत असेल तुम्हाला ते सर्व जेवण आणि ओटी घेऊन आपल्या देवी आईच्या दरबारात जायचं आहे आणि जोडीने तुमचा मुलगा असो त्याची बायको बरोबर, मुलगी असो तिचा नवरा बरोबर, म्हणजे जोडीने कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि जे आता नवरात्रीत 5 हळकुंड आणि एक नारळ काढून ठेवलेला लाल कपड्यात बांधून तो सुद्धा देवी आईच्या चरणी अर्पण करायचा आहे. बस एवढा साधा सोपा उपाय आहे, पण 21 दिवसांच्या आत तुमचा मुलगा किंवा मुलगी लगेच लग्न जुळून येणार आहे. नक्की करा, आई वडिलांनीच हा उपाय करायचा आहे. आता मुलगा किंवा मुलगी या नवरात्रीत देवी आईला, मुलगी असेल देवी आईच्या चरणी रोज आंघोळ झाली की आपल्या देवी आईला नमस्कार करायचं, लाल फूल अर्पण करायचं देवी आईला, तुमच्या घरातल्या कुलदेवीला, आणि तिला थोडीशी चुटकीभर थोडीशी हळद अर्पण करायची रोज, फक्त हळद, मुलीने हळद अर्पण करायची आणि तुमच्या मनातील इच्छा मुलीने बोलून घ्यायची आणि देवी आईची खूप म्हणजे जेवढी जमेल तेवढी सेवा करायची आहे. रोज तुम्हाला कुलदेवीचा 108 वेळा मंत्र जपायचा आहे. मुलगा असो मुलगी असो, 108 वेळा एक माळ आपल्या कुलदेवीचा मंत्र जरूर जपायचा आहे. शांत बसा. नवरात्रीच्या दिवसात देवीसमोर घट बसवलेले असेल, आसन घेऊन बसा, दिवा अगरबत्ती लावा. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, मुलगा किंवा मुलगी तिथं बसायचं आणि छान असा मंत्र जपायचा आहे. देवी आईची सेवा करायची, प्रार्थना करायची. लवकरात लवकर तुमचं लग्न जुळून येईल. आणि आई वडिलांनी नवस केलेला लवकरच फेडायचा. असं नाही की आता या नवरात्रीत नवस केला आणि तुम्ही लगेच लग्न झालं तुमच्या मुला मुलीचं, आता दिवाळीनंतर तुळशी विवाह झाल्यानंतर बरेचसे लग्न कार्य सुरू होतात, मग तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न झालंच तर मी म्हणेल डिसेंबर महिन्याच्या आत आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला लगेच जाऊन या. असं नाही की या नवरात्रीला तुम्ही नवस केला आणि मग फेडू जाऊ, असं करू नका. कुलदेवीला नवस केला तो लगेच फेडायचा असतो, मगच कुलदेवीची कृपा होते. कुलदेवी आई आहे, आपल्या लेकरांची प्रत्येक इच्छा पूर्ण करते. म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य असतं, जो नवस बोलला आहात तो लगेच फेडायचा, वर्षानुवर्ष जाऊ द्यायचं नाही. मग विनाकारण संकट येतात आणि मग आपण देवालाच दोष देत बसतो की आमचं काय चुकलं. तर या छोट्या मोठ्या गोष्टीतून आपली चूक होत असते. म्हणून या नवरात्रीत नक्की मुलाच्या आईवडिलांनी किंवा मुलीच्या आईवडिलांनी नवस करा, लगेच तुमच्या मुला मुलीचं लग्न जुळून येईल. कितीही प्रॉब्लेम असू द्या, लग्न कार्यात कुंडली जमत नसेल, काही ना काही दोष येत असतील कुंडली जमण्यात मुला मुलींमध्ये, सर्व दोष निवारण होतील आणि कुलदेवी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. आणि तो नवस फेडायला पण तुम्ही लगेच जायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.